बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतं. उद्या हे बँक niftyची एक्सपायरी आणि बँक niftyच्या एक्सपायरी साईडला झिरो झिरो ट्रेड कोणता बेस्ट असेल किंवा कुठल्या साईडला रॅली होऊ शकते आज आपण डिस्कशन करणार आहोत. हा व्हिडिओ लास्ट म्हणून नक्की पहा. तर एक्झॅक्टली बघा, जसं फिन niftyमध्ये असं रॅली आलेलं आहे, जसं आपण फिन niftyचं पण प्रिडिक्शन केलं होतं, फक्त ते फिन niftyचं प्रिडिक्शन आपल्या कुठल्याही युट्यूब चॅनलला आपण शेअर नाही केलं. तुम्ही जर फिन nifty जर जरी ग्राफ जर ओपन करून बघितला तर तुम्हाला त्याच्यामध्ये आपला व्ह्यू आणि आपलं प्रिडिक्शन प्रॉपर तुम्हाला समजून जाईल. एकच सेकंड. आपला व्ह्यू असा होता की मार्केट त्या झोन बसून एक पुटला यायला पाहिजे आणि त्याच झोन बसून कॉलला जायला पाहिजे. तुम्ही जर प्रॉपर जर डायरेक्ट पाच मिनिट टाइम फ्रेम जर लावला तर एक्झॅक्टली ह्या झोन बसून माझा व्ह्यू होता पुटला. पहिलं कंडिशन सेकंड टार्गेट पण डन होतं, प्लस हा झोन मी एक्झॅक्टली इथं मार्क केला की हा सपोर्ट झोन आहे, ह्याच्या खाली कुठेही पुटला इंडिकेट नाही, जे पण आहे ते तेवीस तीन पाचशे पंच्याण्णवच्या खाली आणि ह्याच्यावरती कॉललाच आहे आणि इथून तुमचं फर्स्ट टार्गेट आहे सांगितलं होतं. सांगितलं होतं म्हणजे एक्झॅक्टली ड्रॉ करून सेंड केलं होतं. प्लस सेकंड पण झालं. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं सातशे साठ नंतर आठशे छत्तीस पण राहिलेले आणि त्याच्यानंतर आठशे छत्तीस नंतर आठशे पंच्याण्णव पण राहिले आली. मार्केटनं फक्त आपल्या प्रिडिक्शनच्या जोरावर एक्झॅक्टली सहाशे एकोणीस पासून ऑलमोस्ट नऊशे सत्तेचाळीस तीनशे पन्नास पॉईंट्स आहेत ते आणि साडेतीनशे पॉईंट्स फक्त आपल्या प्रिडिक्शनच्या जोरावर मार्केटनं दिले. मग तुम्ही विचार करा की आपलं प्रिडिक्शन कसं असू शकतं आणि कसं मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने ट्रेड होतं. तर एक्झॅक्टली ह्या दरम्यान आपण एक ट्रेड बघितला तर झिरो पॉईंट पंच्याऐंशीच्या दरम्यान होता, झिरो पॉईंट पंच्याऐंशी म्हणजे पैसे, तर तो शेअर्स इथं बहात्तर रुपयाला गेला आहे. म्हणजे एक्झॅक्टली विचार करू शकता तुम्ही, एक रुपीज पण साडेसातशे रुपये झाले असते आणि एक हजार पण बहात्तर हजार रुपये झाले असते, एक लाख पण बहात्तर लाख रुपये झाले असते. ह्याच्या हिशोबाने आपण तो ट्रेड प्लॅन केला होता. फक्त आपल्याला काल प्रिडिक्शन करता नाही आलं, त्यामुळे आज फक्त आपण ते प्रिडिक्शनचा एक ग्राफ फक्त ग्रुपला पाठवला. आणि जर तुम्ही ते आपल्या ग्रुपला जॉईन असाल तर त्याची लिंक आपल्या बायोमध्ये वगैरे आहे, तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. त्याच्यावर आपले प्रिडिक्शन्स, आपल्या लेवल्स वगैरे या सगळ्या गोष्टी येऊन जातात. एक्झॅक्टली niftyमध्ये आता जर उद्या साईडला जर मुवमेंट म्हटला तर niftyमध्ये अशी इथं कुठलीही झोन नाही की ह्या झोन पासून nifty अप साईडला जायला पाहिजे किंवा इथं आपण सी ला एंट्री घ्यायला पाहिजे. तुम्ही जर केअरफुली जर एखादा जर झोन बघितला तर त्या झोनमध्ये प्रत्येक वेळा तर इथे फेलियर दाखवलं, इथे फेलियर दाखवलं, इथे फेलियर दाखवलं, फक्त एवढंच इंडिकेट करते की हा सपोर्ट आहे, पण त्या सपोर्टच्या ठिकाणी एंट्री कुठे घ्यायला पाहिजे हे बऱ्याच वेळा असं कन्फ्युजन मेथड होत आहे. त्यामुळे एक्झॅक्टली आपण ह्या दरम्यान कॉलचं जरा पोझिशन अवॉइड करतोय. आपण जे पण बसणार ते पंचवीस तीनशे चोवीस चौतीसच्या वरती आणि एकतरी पंचवीस दोनशे एक्केचाळीसच्या खाली. एकतर ह्या दरम्यान सस्टेन झालं तर इथे पुटला बसा आणि तर कॉलला बसा, अन्यथा पुटला बसा. ह्या दरम्यान सहजासहजी आपण सीला ट्रेड करणार नाही. म्हणजे उद्या आपला nifty मधला ट्रेड जर म्हटला तर शक्यता कमीच आहे. ओके, आणि बँक nifty जसं आपण ठरवलं होतं की उद्या एक्सपायरी आणि उद्या एक्सपायरी साईडला बेस्ट मुवमेंट्स. तर एक्झॅक्टली बघा आपलं कंडिशन अशी होती की ह्या झोन पासून मार्केट कॉल साईडला कन्वर्ट व्हायला पाहिजे. इथं पुटला पण कंडिशन होती, पण ते ऑलरेडी आपण कॅन्सल केलं आहे आणि आता फक्त एकच व्ह्यू आहे आपला आणि त्या व्ह्यू नुसार इथं पण पुटला ह्या झोनच्या खाली आपल्याला पुटला बसला तर एंट्री केलं तरी काय हरकत नाही. आणि ह्या झोनच्या वरती कॉललाच व्ह्यू करायचा आहे. एक्झॅक्टली आता जस्ट मार्केटमध्ये बघा एकावन्न हजार आठशे अठ्ठ्याहत्तर ही जर लेवल समजा एक बारा किंवा एकच्या दरम्यान जर सुमारे ब्रेक केली तर तुम्हाला वन साइड रॅलीमध्ये डायरेक्ट तीनशे सतरा हे लेवल दिसू शकतात. त्याच्या आत जरी ब्रेक केली तरी आपल्याला मध्ये मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीच्या लेवल्स पण आपल्याला दिसून येऊ शकतात. आणि सगळ्यात बेस्ट वे म्हणला तर बावन्न हजार तीनशे सतराच्या वरती मार्केटला चांगल्या पद्धतीने आपल्याला ट्रेड मिळू शकतो. त्या दरम्यान चांगल्या पद्धतीनं मार्केटमध्ये एक वन साइड मुवमेंट पण होऊ शकते. ओके, अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर नक्की करा. Thank you.